एक धक्कादायक बातमी समोर येते. बहिणीच्या प्रेम विवाहाला मदत केल्याच्या रागातून युवकाची हत्या करण्यात आली आहे. संभाजीनगरच्या शेंदूरवादा सावखेडा येथील ही घटना आहे. पुढच्या आठवड्यात विवाह असल्याने वडिलांसोबत बँकेतून पैसे काढण्यासाठी गेलेल्या एका चोवीस वर्षीय तरुणाच्या दुचाकीला जोरदार धडक देत त्याच्या अंगावर चार वेळेस गाडी घालून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या शेंदूरवादा सावखेडा महामार्गाजवळ ही घटना घडली आहे. पवन शिवराम लोढे असे मृत तरुणाचे नाव आहे. बहिणीच्या प्रेमविवाहामध्ये सहकार्य केल्याचा राग मनात धरून ही हत्या केल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. पवन हा शेतकरी असून त्याच्या मामाचा मुलगा विशाल लक्ष्मण नवले याने संशयित आरोपी सचिन वाघचौरे, विशाल वाघचौरे दोघे यांच्या बहिणीशी पळून जाऊन विवाह केला होता. त्यांच्या विवाहाला पवन याने मदत केल्याचा राग मनात धरून गुरुवारी बोलेरो या गाडीने पवनच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. यात पवन याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय.